नमस्कार मित्रांनो, पाहूयात लाखात एक आमचा दादा मालिकेतील तेजू म्हणजेच अभिनेत्री कोमल मोरेची खरी कहाणी. कोमल मोरे ही टेलिव्हिजन अभिनेत्री आहे. ती महाराष्ट्रातील संभाजीनगर येथे जन्मली. तिचे शालेय शिक्षण संभाजीनगर येथे झालं. तिने MGM Institute of Bioscience and टेक्नॉलॉजीमधून बायोटेक्नॉलॉजीमध्ये graduation केलं आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कोमलने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे तिने ललित कला केंद्र संस्थेत प्रवेश घेतला. या संस्थेतून तिने अभिनयाचे वर्ग सुरू केले. कोमलने कलर्स मराठी टेलिव्हिजनवरील बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मराठी मालिकेतून टेलिव्हिजनवर पदार्पण केले. बाळूमामावर अवलंबून असलेली ही ऐतिहासिक बायोपिक मालिका आहे. ती या मालिकेत बाळूमामाच्या पत्नीची भूमिका साकारलेली होती. ही मालिका खूप लोकप्रिय आहे. तसंच कोमल तिच्या पात्रामुळे प्रसिद्ध झाली. या मालिकेत ती पारंपरिक अंदाजात दिसत असली तरी खऱ्या आयुष्यात ती खूपच आधुनिक आहे. तिने तिचे आधुनिक फोटो इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड केले आहेत. अभिनयासोबतच कोमलला लेखन आणि दिग्दर्शनाचीही आवड आहे. तिने काही मराठी नाटकांचे दिग्दर्शन केले आहे आणि आता ती लाखात एक आमचा दादा मालिकेत तेजश्री हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लाखात एक आमचा दादा या मालिकेतील तेजूची भूमिका कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.